नमस्कार शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी खरे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आज तीस तारखेला साडेपाचच्या टायमाला चिपळूण, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये चांगल्या जोरदार पावसाच्या सरी पडणार आहेत. तसेच पुणे, मुंबई, नवी मुंबई, पालघर या ठिकाणी देखील आज जोरदार पावसाच्या सरी पडणार आहेत. तसेच नाशिक नाशिक मनमाड, मालेगाव, इकडे पाहिला असता अमळनेर, चाळीसगाव चाळीसगाव, पाचोरा, संभाजीनगर या भागामध्ये देखील चांगल्या जोरदार पावसाच्या सरी पडणार आहेत. आणि चोपडा, अमळनेर, धुळे, पाचोरा, जळगाव या भागात देखील पावसाच्या जोरदार सरी पडणार आहेत आज तीस तारखेला साडेपाचच्या टायमाला. तसेच सिल्लोड, जालना, मेहकर, जिंतूर, परभणी, गेवराई, माजलगाव, परळी, गंगाखेड, बीड, जामखेड, बार्शी, तुळजापूर या ठिकाणी देखील सर्वसाधारण पावसाच्या सरी आज तीस तारखेला साडेपाचच्या टायमाला पडणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता अकलूज, पंढरपूर, मोहोळ, सोलापूर या भागामध्ये देखील आज जोरदार पावसाच्या सरी पडणार आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, हा सध्या आता इथून पुढं आज तीस तारखेपासून म्हणजे ऑगस्ट महिना पूर्ण पावसाचा फेरा चालू राहणार आहे. तसेच परळी, गंगाखेड, नांदेड या ठिकाणी देखील पावसाच्या सरी पडणार आहेत. परंतु परळी आणि गंगाखेडला जोरदार पावसाच्या सरी पडणार आहेत. आणि इकडे पाहिला असता अमरावतीच्या अमरावतीच्या काही भागामध्ये म्हणजे विदर्भ साईडला नागपूर, वर्धा या भागामध्ये देखील आज थोडाफार पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. हा झाला त्या तीस तारीख तीस तारखेला साडेपाचच्या टायमाला. आणि एकतीस तारखेला देखील शेतकरी मित्र, एकतीस तारखेला देखील अमरावती, वर्धा, यवतमाळ, अकोला या भागामध्ये अमरा यवतमाळमध्ये चांगले जोरदार पाऊस पडणार आहे साडेपाचच्या टायमाला. आणि अमरावती, अकोला या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी पडणार आहे. तसेच इकडे पाहिला असता बमनपूर या भागामध्ये देखील पावसाच्या जोरदार सरी येतात. आणि जालना, परभणी, लातूर, बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागात देखील एकतीस तारखेला साडेपाचच्या टायमाला एकदम जोरदार अशा पावसाच्या सरी पडणार आहेत. तसेच अहमदनगर, संभाजीनगर, कन्नड, जळगाव, धुळे या ठिकाणी देखील एकतीस तारखेला साडेपाचच्या टायमाला जोरदार पावसाच्या सरी येतात. आणि एकतीस तारखेलाच इकडे पाहिला असता कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सांगली.
तसेच मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी पुणे चांगला जोरदार पावसाचा सरी एकतीस तारखेला पडण्याचा अंदाज आहे. तसेच नाशिकचा काही भाग, या भागामध्ये देखील एकतीस तारखेला जोरदार पावसाच्या सरी पडणार आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.